नमस्कार. आपल्याला हवे असलेले औषधं जर महाग वाटत असेल तर काळजी करू नका. आमच्याकडे स्वस्त आणि दर्जेदार जनरिक औषधांची उपलब्ध आहे. जनरिक औषधं म्हणजे मूळ औषधांसारखेच काम करणारे पण खूप कमी किमतीत मिळणारे औषधं. हे औषधं एफ डी ए किंवा डी जी सी ए प्रमाणित असते आणि त्याचा परिणाम मूळ ब्रँडेड औषधासारखाच असतो. हे सर्व औषधं आम्ही कमी किमतीत देतो, कारण आमचं उद्दिष्ट आहे सर्वसामान्य लोकांपर्यंत दर्जेदार उपचार पोहोचणं. तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यानुसार आमच्याकडून औषधं मिळवा. स्वस्त औषधं, सर्वांसाठी परवडणारी आणि विश्वासार्ह सेवा.